आयुष्य तेच आहे अन हाच पेच आहे, असं म्हणत पंडित भीमराव पांचाळे यांनी मराठी मनाची तार छेडली. गझल सम्राट भीमराव पांचाळे यांना गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्काराचा हीरकमहोत्सवी सोहळा मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी मुंबई येथे संपन्न झाला. गझल हा लोकप्रिय गान प्रकार आहे. सुफी संतांमुळे हा प्रकार भारतात रुजला. गझल हेच व्रत म्हणून घेणारे भीमराव पांचाळे आयुष्य तेच आहे अन हाच पेच आहे असं म्हणत त्यांनी मराठी मनाची तार छेडली. भीमराव पांचाळे यांना आज गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार प्रदान करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार मिळाला. यासोबत सन्मानचिन्ह आणि 10 लाख रुपये बक्षीस देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. पुरस्काराचा स्वीकार केल्यानंतर भीमराव पांचाळेंनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले, मी आज भरून पावलो आहे. मराठी गझल वैभव मला पुढे न्यायचा आहे, हा माझा ध्यास आहे.